त्याचबरोबर जे आमदार, खासदार व पक्ष ओबीसी विरोधी आंदोलनाला पाठिंबा देत आहेत, त्या सर्वांनाच येणाऱ्या काळामध्ये ओबीसी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. यामध्ये मग ते कोणी असो, स्थानिक आपले खासदार असतील किंवा इतर पक्षाचे काही पदाधिकारी असतील, जे आज आपण सगळेच जण टीव्ही चॅनलवरती बघतो, यांना सर्वांनीच डोक्यात ठेवा. या जे जे सर्व लोक जे ओबीसी आरक्षणाच्या विरोधात, ओबीसी विरोधात भूमिका घेत आहेत, ह्या सर्वांनाच आपल्याला घरी बसवायचंय, ह्या ठाम भूमिकेतून पुढे जायचंय.
आणि आज समस्त फलटण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने, फलटण तालुका सर्व ओबीसी समाजाच्या वतीने लाक्षणिक असं लाक्षणिक असा रस्ता रोको व सरकारला निवेदन देण्यासाठी सर्व ओबीसी समाज बांधव इथं जमा झालेले आहेत. प्रामुख्यानं या चळवळीचा व या रस्ता रोकोचा उद्देश, ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला आदर्श अशी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेची आज महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं अवहेलना चालली आहे ती संपूर्ण समाज बघत आहे. बाबासाहेबांनी ज्या घटनेमध्ये सर्वांना विशिष्ट प्रकारच्या एका क्लासमध्ये आरक्षण दिलं होतं, त्या क्लासची तोडमोड करून आज इथं नवीन भरती केली जाते. आम्हाला कुणाच्या आरक्षणाविषयी नक्कीच आकस नाही, पण आमच्या ताटातलं कुणी हिसकून घेऊ नये यासाठी आमचा सर्व समाज इथं जमलेला आहे. जर आरक्षण पाहिजे तर S C, S T, O B C या क्लासमध्ये घ्यावं लागतं. आपण त्या क्लासमध्ये बसत नाही आणि बसत नसताना घुसखोरी करणं योग्य नाही. तुम्ही नक्कीच महाराष्ट्रात मोठा भाऊ असाल, पण मोठ्या भावानं धाकल्या भावाला समजून घ्यायचं असतं हे निश्चित तुम्ही विसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राजकारण चाललेलं आहे, मंत्र्यांना खुलेआम शिव्या दिल्या जात आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि हे अठरा पगड जातीचा बारा बलुतेदाराचा समाज ओबीसी सर्व कुणाला वाटत असेल महाराष्ट्रातलं एकवटलं नाही तर एकवटलं जाणार आहे आणि त्याची ठिणगी फलटणमध्ये पडलेली आहे. आम्ही कधीच कुणाचा आकस केला नाही आणि कुणाच्या धमकीला तर भिणारी बारा बलुतेदाराची जात अजिबात नाही. आजही आमच्या पाठीवर घोंगडे आणि बांधलेलं बोचकं आहेच.
प्रत्येक समाज इथं कष्टानं कमवतो, खातो आणि बाबासाहेबांनी दिलेल्या रेषेत चालतो. आमच्यातल्या कुणीही आरक्षण मागितलं नाही दुसऱ्याच्यातून. धनगर समाजाची एसटीची मागणी आहे, आम्ही मोठे आंदोलने केली, आम्ही पण झुंडशाहीनं जाऊ शकत होतो मुंबईमध्ये, बारामतीत बसलो तसं, पण आम्ही कधी कुणावर तसा अन्याय केला नाही आणि करणार नाही. जर तुम्हाला एवढंच वाटतंय मनोज जरांगे यांना की आम्ही ओबीसीतच आहोत, तर सर्वोच्च अधिकार असणारं न्यायालय तुमच्यासाठी दरवाजे उघडे ठेवून चोवीस तास जागा आहे. जर न्यायालयाने तुम्हाला आरक्षण दिलं तर आमचा अजिबात अजिबात कुणाची यातल्या हे राहणार नाही, हरकत राहणार नाही, कारण तुम्हाला ते संविधानिक मिळालेलं असेल. पण ज्या पद्धतीनं आज तुम्ही ज्या सरकारला शिव्या देताय आणि ज्या पद्धतीनं कुणाला आज इथं बोलण्यासारखा शब्द नाहीत, सगळेजण टीव्हीवर बघतायत, प्रत्येक जणाला कुणाला म्हणायचं भिकार चोट, कुणाला काय म्हणायचं नाही, तसल्या शिवराय शिव्या द्यायच्या इतक्या घाण कमरेच्या खालच्या भाषा चालू झालेल्या आहेत. माझं तरी सरकारला म्हणणं आहे, एकदा होऊन जाऊ द्या, द्या सगळ्यांना राजीनामा राजीनामा आणि ह्याच मुद्द्यावर इलेक्शन होऊ द्या. ओबीसी विरुद्ध ओबीसीच्या आरक्षणात ह्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं ते एकदा भूमिका सरकारनं स्पष्ट जाहीर करावी, सर्व पक्षानं भूमिका जाहीर केली पाहिजे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि सांगतो, नक्की आपण सगळ्यांना बसलेल्यावर गुन्हे दाखल होणार आहेत आणि जो करणार आहे त्याचं नाव मी तुम्हाला पंधरा दिवसात ह्याच चौकात न सांगतो, कुणी कोण ह्याच्या मागे असणार आहे ती. आज ओबीसीच्या प्रत्येक प्रत्येक गरीब जनतेतल्या प्रत्येक माणसाला एकच काळजी वाटू लागले की जर एवढा मोठा समाज आमच्यात घुसला तर माझ्या पोरांना करायचं काय. न्हावी समाज असेल, शिंपी समाज असेल, माकडोरा समाज असेल, इतर सर्व समाज असतील, आज आमच्या त्या मायक्रो एकदम अल्पाशी समाज आहेत जे ओबीसीत आहेत, जर तुम्ही सगळी घुसला तर आमच्या छोट्या समाजांवर काय व्हायचंय. अजून आमचा रामोशी समाज घरातनं बाहेर पडतोय, धनगर समाज घरातनं बाहेर पडतोय. बाबासाहेबांना ज्या उद्देशानं आरक्षण दिलं होतं तो उद्देश अजून सफल झालेला दिसत नाही. आर्थिक मागासलेलं पण हुडकायचं असेल तर चला दुधबाईच्या डोंगरात बघा आमच्या धनगर समाज कसा वागतो, कसा राहतो. चला वरती रामोशी समाज यांच्या काय परिस्थिती आहे. आज शिंपी समाज कुठं पडलाय, ओबीसीला अजून ओबीसीच्या जाती माहित नाहीत, इतका आम्ही मागासलेला आहे. यानंतर शंभर टक्के सांगतो, आजचा हा रस्ता रोको फलटण तालुक्यात येणाऱ्या भविष्यात क्रांती असेल. जर दोन दिवसात ओबीसीच्या हक्कावरची गदा जर सरकारनं बाजूला नाही आणली तर ह्या महाराष्ट्रातलं आंदोलन ह्या फलटण तालुक्यापासून तीव्र करायची आमची क्षमता आहे आणि असणार आहे. मग त्यासाठी समाजासाठी इथं पंधरा पंधरा दिवस आत बसायचं किंवा पंधरा पंधरा महिना आत टाकलं तरी बेहतर, पण यातला कोणच मागं सरणार नाही. जय क्रांती, जय मल्हार, एकच पर्व.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षणाचे जनक आणि सर्व समाजाचे सुधारक आणि सर्वांना साथ घेऊन चालणारे राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा, राजे उमाजी नाईक निंब नाईक नाईकांचा. आपणा सर्वांचं इथं सर्वांना आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आंबेडकरांनी जे संविधान घालून दिलं त्या पद्धतीमध्ये तीनशे सेहेचाळीस जाती प्रवर्गाचा या ठिकाणी समावेश आहे. जर या समाजावर अन्याय झाला तर हा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. असणाऱ्या प्रस्थापित लोकांनी याकडे लक्ष द्यावं. जास्त न बोलता या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, भले थोड्या संख्येने असेल, जास्त संख्येने असेल, बोलणारे वक्ते भरपूर आहेत. वेळ न घेता आज आपल्याला प्रत्येक गावगाव जागृती करावी लागेल. त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ओबीसी सर्व एकत्र त्याची शाखा तयार करावी लागेल आणि त्या शाखेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या माणसाला न्याय हक्क दिला पाहिजे. आणि जर कुणी दादागिरीची भाषा केली तर त्याला त्याच पद्धतीने ओबीसी उत्तर देतील हे जाणून घेतलं पाहिजे. आम्ही आमच्या न्याय हक्काची मागणी मागतोय, आम्ही चुकीची कुठलीही मागणी मागत नाही. म्हणून या ठिकाणी सर्व जाती घटकांना आम्ही एकत्र घेऊन चाललोय. आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही कदापि सहन करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी. मग या ठिकाणी तीनशे सेहेचाळीस जाती आम्ही कोणताही अन्याय सहन करणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे तालुक्यावरून संघ आपल्या समितीतून जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करू आणि आपण सर्वजण एकमेका हातात हात घालून जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्त्याची लढाई लढूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
छगनराव भुजबळपासून ओबीसीतले सर्वसामान्य कार्यकर्ता या सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही. फक्त ओबीसीतलं आरक्षण काढून न देता, ओबीसीला कुठंही आरक्षणाला तडा न जाऊ देता हे आरक्षण दिलं तर आम्हाला काहीही घेणं देणं नाही. त्याप्रमाणे शासन असेल किंवा संविधान असेल किंवा न्यायालय असेल या पद्धतीने निर्णय घ्यावेत. आमचं ओबीसी आरक्षण आहे असं ठेवावं आणि तुम्हाला काय करायचं ते करावं. तर आज ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये कुठंतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण ओबीसी समाजाची संख्या आपण पाहिली, आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस टक्के जर राजकारणी आपल्यावर राजकारण करत असेल तर आपण काय करतोय? खरं आता वेळ आलेली आहे संघटित होण्याची आणि नुसतं संघटित नाही, संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर संघर्ष आपण केला नाही तर भविष्यातली आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. यासाठी आपण एकत्रित व्हा, संघटन करा, संघर्ष करा. आणि माझी या जाता आणखीन एक विनंती आहे, जर हे आरक्षण चुकून त्यांना दिलं गेलं तर आपल्या समाजावर का ओबीसीवर त्याचे तोटे किती होतील आणि हे तोटे कुठंतरी एका कागदावर घेऊन सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत कसे पोचतील आणि त्यातून सर्वसामान्य समा समाज जागृत कसा होईल या पद्धतीनं भविष्यामध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि खरं हे सगळं चाललेलं आहे ते अयोग्य आहे आणि हे योग्य होण्यासाठी आपण संघटित व्हा, संघर्ष करा अशी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
एकच पर्व, एकच पर्व. एक शेवटी नाना एक दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करते.
या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे, त्या उपोषणाचा मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि एकोणीसशे शहाण्णव साली सालापासून मी एका सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय आणि तेव्हापासून आमची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते ओबीसीतून नाही तर या देशाची जातनिहाय जनगणना होऊन त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं ओबीसी ओबीसीचा वेगळा ओबीसी प्रमाणे एक वेगळा प्रवर्ग निर्माण करून त्या प्रवर्गामधून मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आजही मराठा समाजाला आरक्षण मिळू नये याविषयी आमचा विरोध नाही, पण तो ओबीसीतून कदापि दिला जाऊ नये. त्याचबरोबर आता जे काय पाठीमागच्या काळामध्ये जे काय कुणबी कुणबीचे दाखले दिलेले आहेत ते संपूर्ण दाखले या सरकारने रद्द करून कोणत्याही परिस्थितीमध्ये घटनेला बाधा न आणता घटना बाह्य आरक्षण या सरकारने देऊ नये अशी मी या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. आणि राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी बोलतोय की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत आमचा कदापि विरोध नाही, पण त्यांना त्यांचं स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धोका पोहोचू नये ही सरकारनं काळजी घ्यावी.